दे ना थोडीशी तिथली. कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवेत. तब्येत बरी नाही माझी, सर्दी, वातावरण घसा खाऊ करतोय. Thank you. सगळे दादा, कोकरे दादा, शुभम म्हेत्रे, <laughs> कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. काही ना, आज असेच थोडंसं बोलणार आहे. तब्येत ठीक नाही आज माझी. आणि आज आहे ना, आज दोन तीन तीन मीटिंग होत्या आज, त्यामुळं बोलून बोलून हे दुखायला लागलं माझं. नक्कीच सुजित दादा, नक्कीच. ए पिलो, मला पाणी आण का थोडं. जय श्रीराम. पिल्लू, ए पिल्लू, पाणी आण थोडं, पाणी. पाणी.
आजचा विषय जो आहे ना, बस असंच बोलायचं आहे, परंतु एक दोन विषय मला तुम्हाला सांगायचे आहे. विषय म्हणण्यापेक्षा पॉइंट. थंडी वाजते का ग आज? राठोड, चला बाल्कनीत बसूया जरा, बरं वाटेल. कणकणी आले, कणकणी. लाईव्ह व्हिडिओ करत असताना पाणी मागवणे व आपण काहीतरी खाणे हे योग्य वाटत नाही. मारुती सागळे दादा, मी शोप खाल्ली होती. जेवण झाल्यावर मला आवडती खायला, आणि मग नंतर ती दातात अडकलेली पण मला चालत नाही, म्हणून मग पाणी मागितलं तिला. सुजित दादा, तुम्ही आता बस करा, स्वतःसाठी जावा. नक्कीच सुजित दादा, नक्कीच नक्कीच. आणि माझे कामही चालू झालेत. माझे काम म्हणजे म्हणजे मी जमीन खरेदी विक्रीचं करत होते पहिले, ते पुन्हा स्टार्ट झालं. माझी जी जुनी टीम आहे ती जुन्या टीमने काही कारणास्तव आम्ही फुटल्या गेलो होतो म्हणायचं, वेगळे वेगळे झालो होतो. तर आमच्या टीममधल्या काही महिला भगिनी होत्या, काही दादा लोक होते आमचे. तर पुन्हा आज तीच मीटिंग होती आणि खूप छान वाटलं आज जुन्या लोकांना भेटून पुन्हा. तर आज पुन्हा माझं काम चालू झालं, त्यामुळे खूप छान, खूप छान वाटतंय. आणि हे तेवढंच खरं आहे की काम फार महत्वाचं आहे. काम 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 करावंच लागेल. अगदीच.
हो ना, काय करायचं? श्रीकांत राठोड दादा, माझ्या फटकळपणामुळं मला नातेवाईक राहिले नाही, कुठं मैत्रिणी राहिल्या नाहीत, कुठं मला कुठं आपलेपणा नाही हो. <chuckles> मला हाजी हाजी करायला नाही ना पटत आहे. अजिबात नाही. माझा असा स्वभाव नाहीये की मला भेटतंय ना किंवा माझं भलं होतंय ना, मग जाऊ दे, तो काही का करेना तिकडं किंवा ती काही का करेना तिकडं, नाही. माझ्याशी जोडलेला व्यक्ती चुकीचं काम करत असेल ते मला अजिबात खपणार नाही आणि मी ती जागेवर डायरेक्ट तोडफोड करून मोकळी होत असते. विचारच करत नाही समोरचा भविष्याचा, की अरे याच्यापासून आपल्याला फायदा आहे, आपण नाही असं केलं पाहिजे. नाही जमत मला ते. हा. महादेव काय नावडे, माझा बाजार उठवणारा जन्माला यायचा रे अजून. तुमच्यासारखे लोक छू. <chuckles> माझा बाजार उठवणारे ना जन्माला यायचे जन्माला, कळलं का? महादेव, देवाचं नाव आहे ना तुझं, नीट वाग. आई कुठं गल्ली बोळात गेली होती का? होय रे, बापाचं नाव माहित नाही? मी बाल्कनीत बसले त्याच्यामुळे अंधार आहे. बरं वाटतं ना बाल्कनीत जरा गार हवा यायला लागते. अरे राजू राजू गोसावी, पीठ माग्या. <chuckles> तुला माहितीये ना काय काम होतं? पिट्ट मागायचं तुझं गावात मध्ये. पीठ माग ना तिकडे जाऊन, इथं माझ्या लाईव्हला कुठं आला? अरे रे पीठ माग्या, काय करत होते माहितीये ना? पीठ मागत होते तुझे पूर्वज. स्वतःची काळजी घ्या. हो, कोणी कोणासाठी नाही. आजकाल तुम्हाला जो त्रास होतोय हे पाहून. हो, माझ्या मुलींना थोडं वाईट वाटतं, पण त्यांना ह्याचा फार अभिमान आहे की त्यांची जन्मदाती ही झुकणारी नाहीये. हा, मी जे काम करते ते ठामपणे करते, छाती ठोकपणे करते. लोकांसारखं असं नाही हो. महाविकास आघाडीचा प्रचार करायचा आणि तो चोरून चोरून करायचा, अजिबात नाही. धर्माचं काम करायचं, छाती ठोकपणे करायचं. लोकांना गंडवण्याची कामं आम्ही करत नाही. हा. संगीताताई, तुम्ही नेहमी खरे बोलता म्हणून तुमचे व्हिडिओ मला आवडतात. धन्यवाद. तुमचा स्वभाव स्ट्रेट फॉरवर्ड आहे आणि तो खूप चांगला आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
दीपाली ताई धन्यवाद. संगीताताई खूप डेअरिंग आहे तुमचं खरं बोलण्याचं. यस बिलकुल. अरे शिवछत्रपतींनी सांगितलेलं आहे खरं वागायचं माणसाने, खोटं नाही. लक्षात घ्या. नक्कीच संजय दादा माझ्या लेकीने, अरे वाघाचे बछडे आहेत ते, वाघिणीचे बछडे आहेत ते. आज आणखी एक विषय मला या ठिकाणी आवर्जून सांगायचा आहे की सोमवारी 11 वाजता मी वडगाव शेरीला आहे पोलीस स्टेशनला. त्या आजूबाजूच्या हिंदू बांधवांनी त्या ठिकाणी यावं. एक लव जिहादचा प्रकार आहे आणि खूप डेंजर प्रकार आहे. मी आत्ताच सांगत नाही काय, सोमवारी मात्र मी नक्की महाराष्ट्राला कळेल. अगदी मीडियावाले पण तिथं येत आहेत. इतका भयंकर प्रकार आहे लव जिहादचा. लग्न झालेली महिला आहे आणि ती लग्न झालेली महिला कशी त्या युवकाच्या जाळ्यामध्ये फसली, त्याने कसं तिला ब्लॅकमेल करतोय, कसं तिच्याकडनं पैसे हडपतोय आणि कसा म्हणजे त्याने तिचा वापर केलाय, कसा तिच्या नवऱ्याला मारण्याचा त्यांनी प्लॅन आखला होता दोघांनी, परंतु तो प्लॅन त्यांचा विस्कळीत झाला. सर्व काही रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेले आहेत. आणि कसं वडगाव शेरीच्या पोलिसांनी त्या मुलीच्या नवऱ्याला, म्हणजे हिंदू मुलगी आहे ती, तिच्या नवऱ्याला कसा त्रास दिलाय त्या समोरच्या मुलाचा ऐकून, आणि हे सगळ्या गोष्टी तिथं उघडकीस येणार आहेत वडगाव शेरी इथल्या पोलीस स्टेशनला. तर माझी विनंती असेल, गौरक्षक बांधव असतील, माझे धर्मरक्षक असतील, हिंदू धर्म जागरण समितीचं काम करणारे असतील, महिला भगिनी असतील, त्यांना माझी हात जोडून विनंती असेल, आपल्याला कुठल्या तरी भावाचा जीव वाचवायचा आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला नाही तर देशाच्या जनतेला ही लोक लव जिहाद कशा प्रकारे करतात हे आपल्याला दाखवायचं आहे, जेणेकरून आपल्या महिला भगिनी, आपल्या मुली फसल्या गेल्या नाही पाहिजेत या लोकांच्या जाळ्यामध्ये. तर वडगाव शेरीला जे त्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी, म्हणजे अगदी खराडी असेल, हडपसर असेल, आजूबाजूला जी गावं असतील तिथले धर्मरक्षक बांधव त्यांनी यावं अशी विनंती करते मी या व्हिडिओच्या माध्यमातून. संगीताताई तुम्हाला ताई आणि माई बोलून एक विनंती करतो की काल एक महिला युट्यूब वरती खूप रडत होती, तर त्यातून काही तरी तुम्ही एक आता तर त्यात सागळे दादा, मी खरं सांगू का, मी त्या महिलेला माई म्हटलं होतं एकेकाळी. कोण महिला होती मी तर बघत नाही तिचं, पण कुणाचं तरी असंच मला कुणीतरी सांगितलंय की बाबा रडत होती. मी हे मिटावं, हे मी कुठेतरी संपावं म्हणून मी ना त्या महिलेला आणि तिच्या सोबतच्या तिच्या ज्या महिला आहे ना त्यांना, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत दादा, की हे थांबवा, हे खूप झालंय, बंद करा, याच्यातनं काय माहिती का त्रास होतोय, ह्याच्यातनं काही निष्पन्न होत नाहीये, तुम्ही खोटं खोटं सगळं ना जुळवता आणि महिलांचे आयुष्य बर्बाद करतायत, नका करू. मी रिक्वेस्ट करत होते दादा. मला इतकं घाण बोललेलं होतं तरी सुद्धा मी कुठेतरी पुढाकार घेतला होता ज्या वेळेला त्यांच्यावर पहिली केस दाखल झाली होती त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर मी खूप समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु नाही. मला किती घाण आणि किती गलिच्छ अरे माझ्या मेलेल्या भावाच्या नावाने अकाउंट काढलेत दादा. ज्या बाईबद्दल तुम्ही बोलताय ना, मला काहीच बोलायचं नाही तिच्याबद्दल, पण ती भावनाहीन महिला आहे एवढं लक्षात ठेवा. माझा मेलेला भाऊ, अहो कॅन्सरने गेले होते लेकरू. मी हिला माई म्हणत होते एकेकाळी, त्याचं सगळं दुःख मी हिच्यासोबत आहे ना कधीतरी शेअर करत होते. त्याला अशा वेदना होत आहेत, कारण हिला सुद्धा कॅन्सर झालेला होता असं हिनेच सांगितलं होतं. त्याला अशा वेदना होत आहेत, त्याला तसा त्रास होतोय. त्या माझ्या मेलेल्या भावाच्या नावाने फेक अकाउंट काढलंय दादा वानखेडे डायरेक्ट ढगातून. हे त्या अकाउंटचं नाव कुठं आहे त्या महिलेच्या भावना? मला काहीच बोलायचं नाही दादा त्या बाईबद्दल, माझ्या अकाउंटला काहीच बोलू नका, माझी विनंती आहे. मी मध्य करण्याचा प्रयत्न केला होता पण नाही, त्याच्यामध्ये मला फार त्रास झालाय दादा, भयंकर त्रास झालाय मला. सर्वांना रिप्लाय देऊ पांडुरंग दादा, नक्की नक्की नक्की. 11 नंबरला एक तुमचा आहे. ओके, धन्यवाद सोमनाथ. गुड नाईट ताई, गुड नाईट. गोडखे दादा गुड नाईट. त्यामुळं मी फार संवेदनशील आहे हो, मी भावनिक बाई आहे. मला नाही कुणाचं दुःख बघवत. मी क्रूर नाही, लक्षात ठेवा. लक्ष्मण जाधव दादा हो, जेवण झाले, जेवण झाले. चेहरा क्लिअर दिसतो इकडनं बघते पण नाही, सगळीकडे लाईटच चमकतायत. हो हो आहे संजय दादा, बरोबर 11ला मी वडगाव शेरीच्या पोलीस स्टेशनला आहे, या नक्की भेटूयात आपण. नाही देत, नाही देत श्याम दादा, श्याम कुलकर्णी दादा, नक्कीच नक्कीच नाही देत. निगेटिव्ह लोकांकडे जर मी लक्ष दिलं असतं ना तर आज मला सगळं काही बंद करून घरात मध्ये बसावं लागलं असतं. हो जेवण झालंय बाळू दादा, जेवण झालंय. प्रकाश दादा गुड नाईट, कसे आहात? नाही, माझ्या बाल्कनीत बसलीये, दाखवू का तुम्हाला? समोर बघा ब्रिज आहे, समोर ब्रिज आहे, दाखवते तुम्हाला. बघा आहे समोर ब्रिज आहे. निलेश दादा, संगीता ताई तुम्ही ग्रेट आहात. हे बघा ही माझी बेडरूम आहे.
आणि हा माझ्या बेडरूम मधला झुला आहे. इथे मी बसली. हे माझं गार्डन आहे. <laughs> माझ्या बेडरूमची बाल्कनी जी आहे ती गार्डनच्या साईडने आहे. आणि हा ब्रिज आहे समोरचा आमच्या. इथनं गाड्या येतात जातात. व्हिडिओ बघतोय मी. अरे वा, धन्यवाद श्याम दादा, खूप खूप धन्यवाद. गुन्हेगार, पीडित आणि कायदा व्यवस्था ह्यांना जर एकटं सोडलं तर बिना कुणाच्या मदतीने ते न्याय देऊ शकते का? हो, अगदी अगदी कायद्याने जर चालू तर न्याय हे बघा, तुम्हाला सांगू का दादा, आता ज्या केस होत आहेत ना त्या जवळजवळ 50 ते 60% केस खोट्या असतात. पोलिसांना अधिकार दिलेला असतो रंगवायचा. संविधानाने पोलिसांना रंगवण्याचा अधिकार दिलेला आहे. पोलीस रंगवण्याचं काम करतात, परंतु त्या गोष्टी काय कोर्टामध्ये टिकणंही महत्वाचं असतं. जर तुमच्यावर खोटी केस झालेली असेल, समोरच्यांकडे तसे पुरावे नसतील तर ती केस टिकत नाही. परंतु समोरच्यांकडे जर पुरावे असतील तर 100% तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्यामुळं हे जे म्हटलं जातं ना की पैसा सगळ्यांना दाबतो किंवा पैसा असेल तिथे, नाही नाही, असं काही नाही. तुम्ही कायद्यावर विश्वास ठेवा, कायद्याने चला, बऱ्याच गोष्टी तुमच्या होतात, फक्त त्याला थोडा वेळ लागतो एवढं आहे. लक्ष्मण जाधव दादा कोणीतरी बोलणारे पाहिजे. जय गजानन माऊली, जय गजानन माऊली. शरद वानखेडे दादा, ओके. काय ते <laughs> संजय दादा, नक्की नक्की होईल कायद्याने. धन्यवाद. कालिदास दादा, ताई तुमचे व्हिडिओ लय आवडतात मला. धन्यवाद बाळू दादा. श्री गुरुदेव. जगताप दादा, श्री गुरुदेव. आता सध्या त्या जो लव जिहादचा प्रकार आहे ना त्याची रेकॉर्डिंग आहे, पण आज नाही वाजवायची मला ती रेकॉर्डिंग. मी 100% म्हणजे हा 8 दिवस प्रकार चालणार आहे, कारण हे यातनं महाराष्ट्रातल्या महिलांनी आणि मुलींनी बोध घ्यावा आणि परत अशा भानगडीत पडू नये, त्याच्यासाठी हा प्रकार फार गाजणार आहे. फार इतका भयंकर प्रकार आहे की अक्षरशः ज्या महिलेसोबत त्या मुसलमानाच्या पोराचं लफडं होतं ना, त्यांनी त्यांच्या घरामध्ये CCTV camera लावला होता. CCTV camera. विचार करा, ती पार्लरचं करत होती ती महिला, तिच्याकडे येणाऱ्या महिलांचे व्हिडिओ त्याच्याकडे आहेत.
त्या महिलेच्या नंदेची मुलगी होती त्यांच्या घरामध्ये, तरणी ताठी पोरगी होती. त्या मुलीचे व्हिडिओ त्याच्याकडे आहे. कारण सीसीटीव्ही कॅमेरा, सीसीटीव्हीचं पूर्ण जे आहे ते त्याच्या मोबाईलला अटॅच केलेलं होतं. घरातल्या सीसीटीव्हीचं तिच्या घरात लावलेलं. विचार करा किती भयंकर प्रकार आहे हा. तर होणार आहे सगळं. आणि काय काय काय, अरे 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 अरे, क्या हुआ? ये कुछ तो हो गया बाबा. अरे अरे वा, छान. मला माहितीच नव्हतं हे. <laughs> काय काहीतरी हे आहे बरं का, पाठीमागचं आहे ना, बॅकग्राऊंड चेंज होतं त्यात. काय काय आहे. अच्छा, हरच्या आईला हम आतंकवादी मुस्लिम आहे. काय काय आलंय, काहीतरी येतंय बाबा असं, म्हणजे ते आहे काहीतरी ऍप. मलाही माहिती नव्हतं आतापर्यंत. असं आहे ते. काय नेमकं काही कळलंच नाही. ओके झालं. तर अशा अशा पद्धतीमध्ये आहे. चला, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. आणि वडगाव शेरीला सोमवारी 11 वाजता मी पोलीस स्टेशनला आहे. आजूबाजूचे जे कोण असतील त्यांनी नक्की या. आणि हिंदुत्व आणि हिंदुत्ववादी संघटना व हिंदुत्वावर काम करणारे जेवढे कोणी भाऊ बहीण असतील त्यांनी प्लीज प्लीज या. बरेच जण येणार आहेत, तुम्ही सुद्धा या, कारण आपल्या भावाला त्या न्याय द्यायचा आहे आपल्याला. फार भयंकर प्रकार आहे, मी सगळा सांगू शकत नाही. जर मी आत्ताच सांगितला तर ते लोक जागे होतील, त्यामुळे मला आत्ताच हा प्रकार नाही सांगायचा तुम्हाला. पण सोमवारी मात्र आपण तिथनं लाईव्ह करू 100%.
नाही रे माद्या, रिचार्ज नाही संपला. तुझ्या आईचा द्यायचा का करून माद्या? भिकार चोटा. होय रे. मला युट्यूबने बंधनं घातलेत रे, शिव्या द्यायच्या नाही. नाही तर तुझ्या तर तुझा बापच शोधून दिला असता बघ आता तुला. चला, रजा घेतीये.